नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली असून या बातमीमुळे संपूर्ण manoranjan विश्वामध्ये शोककळा पसरलेली आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर तारांगण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एका प्रसिद्ध आणि लोकप्रिय गायिकेचे दुःखद निधन झाले आहे. गायिकेच्या निधनानंतर कुटुंबासोबतच चाहत्यांवर देखील दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. सुप्रसिद्ध गायिका गायत्री हजारिका यांच्या निधनाची बातमी समोर आलेली असून आपल्या गोड आवाजाने चाहत्यांना मंत्रमुग्ध करणाऱ्या गायिकाने निधन एका गंभीर आजाराने झाल्याची माहिती देखील समोर येत आहे. तिच्या मृत्यूचे कारण कोलन कर्करोग असल्याचे सांगितले जात आहे. गायत्री यांनी आतापर्यंत अनेक गाणी गायलेली आहे, पण दोन गाण्यांमुळे त्यांना करिअरला एक वेगळी दिशा मिळाली. जोरा पाटे पाटे फागुन नामे आणि रती रती मोरजून या दोन गाण्यांमुळे गायत्री त्यांच्या प्रसिद्धी आणि लोकप्रियतेमध्ये मोठी वाढ झालेली होती. गायत्री या बऱ्याच काळापासून कोलन कर्करोगाशी झुंज देत होत्या. गायिकेवर उपचार देखील सुरू होते. गुवाहाटी येथील नेमकेअर रुग्णालयात उपचार सुरू असताना गायिकेने अखेरचा श्वास घेतलेला आहे. गायत्री यांचे संगोपन आसाममध्ये झाले, त्यामुळे ती तेथील लोकांना प्रचंड आवडायची. ती मुख्य गायिका आणि लाईव्ह परफॉर्मर होती व एक अभिनेत्री देखील होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या तारांगण या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध गायिका अभिनेत्री गायत्री हजारिका यांना भावपूर्ण श्रद्धांजली.